RK 24 news मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात धाराशिव जिल्ह्यातील सर्वात विश्वासार्ह आणि लोकप्रिय न्यूज चॅनल RK 24 news Marathi.
भाजपला, RSS ला खुला हा चॅलेंज केला होता की हे तरुण पोरं तर फक्त स्टेटस ठेवतायत, मी औरंगजेबच्या मजारीवरती जाऊन आलोय, तुमच्यात हिंमत असेल तर मला अरेस्ट करून दाखवा. ही ताकद बाळासाहेब आंबेडकरांनी घेतली होती.
बाळासाहेब आंबेडकर साहब, आप आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
आदरणीय सुजात दादा आंबेडकर साहब, आप आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
पण दुसऱ्या बाजूला एक समजून घ्या आणि मला इकडच्या मुसलमान बांधवांना एक प्रश्न विचारायचा आहे की बाळासाहेब मुंबईत राहतात, पुण्यात राहतात, अकोल्यात राहतात, ते औरंगजेबच्या मजारीवरती जाऊ शकतात, तर 5 वर्ष वंचित बहुजन आघाडीच्या जीवावरती एक मुसलमान खासदार निवडून आला होता औरंगाबादमध्ये. 5 वर्षामध्ये औरंगजेबच्या कबरीवरती त्यांना कसं जाता नाही आलं? त्यांच्यामध्ये औरंगजेबच्या मजारीवरती जायची हिंमत का नव्हती? आणि हे पण नका विसरू की औरंगाबाद शहराचं नाव पण बदललं जेव्हा इम्तियाज जलीलच खासदार होते. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढंच म्हणतो की तुम्ही जज्बाती नका हो, तुम्ही फक्त धर्माच्या मागे नका पळू. जी लोक तुमच्या मागे उभी आहेत, जी लोक तुमच्या मागे संकटामध्ये उभी राहतात आणि एवढी मोठी ताकद तुमच्या मागे उभं करतात, या लोकांना आपण भरघोस मतांनी विजय करू आणि वंचित बहुजन आघाडीचाच नगरसेवक आपण स्थापित करू. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो आणि जायच्या आधी आपल्या सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक छान शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांना परत एकदा विनंती करतो की म्हणजे सखाराम गायकवाड दादा, ओमकार कलशेट्टी दादा आणि सचिन राठोड दादा हे तीन उमेदवार वंचित बहुजन आघाडीचे उभे आहेत. यांना भरघोस मतांनी नलदुर्गमध्ये विजयी करा. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय संविधान.
जाहिरातांसाठी संपर्क राहुल अंकुश कांबळे, मुख्य संपादक, 9881858540. सबस्क्राईब करा RK 24 news Marathi. ताज्या अपडेटसाठी लाईक, शेअर, कमेंट करा. RK 24 news Marathi, तुमचा विश्वास आमचं कर्तव्य.